मम्मी, आज भाताला लय मसाला आहे, कधी मसाला नसतो.
अगं, काल पप्पानं कापसाची गोणी विकायला नेली, येताना बाजार करून आणलाय.
मी तरी म्हणलं आज आपल्या भाताला एवढा मसाला कस काय आहे?
मग पप्पानं काल कापसाची गोणी विकायला नेली, ती बाजार करून आणलं मग येताना.
मका वाढली नाही भाऊ.
झाली का मका तोडून?
अरे काय मका आहे अशी एवढी पटकन होईन का मका?
अहो, तुम्हाला म्हणले होते औषध आणा म्हणून, औषध फवारलं असतं तर मका गोडवानी वाढली नसती का?
माझ गेलो होतो औषध आणायला.
मग काय झालं? काय आडवं गेलं? मांजर आडवी गेली का?
तेव्हा म्हणे किती पंपाचं द्यायचं? आता एवढी एवढी सारी गुंठा भर मका आणि आता किती पंपाचं म्हणू त्याला?
म्हणायची एखाद्या पंपाचं.
मागितलं एक पंपाचं, पण तो हसू राहिला ना मला.
आता त्याला म्हणा असं जो काय बाबा हाई एक गुंठा मका, मग काय करायचं होतं म्हणा. मी जाऊ दे आता, टाका तोडून. आता काय कटकट करण्यात मजा नाही. मी रचिते टपा टपा तोडा. कधी काम धंदे पडले की या उरकायला पाहिजे. एक गाईला दोघं दोघं जण नाही तर म्हणजे कसं आहे बरं? टपा टपा तुम्ही गाईचं पाहिलं असतं, मी घरातलं केलं असतं. आणि सगळं टाका तोड.
कापूस शेताला जाणार होती ना तू?
जाऊ दे आता, नाही कटा आला. कालच्या धरून कापूस येतू राहिले, कालच्या धरून एक गुणी भरली मी. आता राहिला थोडा बहुत पात होतं, काय करू? हे दिवाळी ववळी झाली का नंतर येतो. मग काय करा? पोरगी येऊन गेली की चिंदा मदा म्हणे मग हा?
हा, येणार होती ना ते खरंच. फोन आलता मला, सांगायचं देर नाही तुला.
आज येणार आहेत का?
हा, म्हणले ते येणार आहे पाहुणा.
हो, मग पटकन आवरा, पोरगी यायची बाई. थोडं बोलत बसत माणूस.
मम्मी, एवढा का मग केला भात? अ बाई, तीन तीन बारे खाती ना.
खायचं का भात?
नको, मी जेवून आलोय.
खाय थोडा बस.
अहो, कायला टाकायचं मावशी शिरा?
अरे बाबा, मग आधीच म्हणायचं ना, मी कशाला टाकला असता.
हो भाऊ, को भाऊ को.
अरे भाऊ, एकदा खाऊन घेऊन मग बोल, गार होईन ते शिरा.
पैसे दे.
ए, अरे तू असं काय करू राहिला?
हा, पैसे दे.
तो पैसे नाही बाबा माझ्याकडे, पैसेच नाही.
किती दिवस झाले पैसे? मला ओळखला का?
काय
माऊली भाऊ आपल्या मित्राला मार राहिला.
आपल्या मित्राला?
हा.
कोण आहे तो? माझ्या मित्राला कस काय मारू राहिला तू?
कोण आहे भाई तू? कोण आहे तू?
मी मला नाही ओळखलं?
कोण आहे? सांग रे, कोण आहे मी?
सांग सांग, माझं नाव सांग.
मावले भाऊ ते मित्र आहे माझ्या,
हा,
कोण आहे?
मित्र आहे, मित्र.
काय दे तू माझे पैसे दे.
पैसे
पैसे नाही माझ्याकडे,
पैसे, पैसे दे,
आता हात नको लावू, हा. मी सांगून ठेवतो.
पैसे नाही.
पैसे दे, पैसे दे, पैसे,
अरे हे पाय मारू राहिला मला अजून,
आता हात लावून दाखव फक्त.
पैसे दे, पैसे दे,
आता माझा दिमाग सटकला, आता आता माझी सटकली.
पैसे मारू राहिलं, पैसे मागून राहिलं.
आता हात लावून दाखव फक्त.
सटकली.
अरे हे पाय
पैसे दे, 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 पैसे पैसे.
आता हात लावून दाखव फक्त. आता फक्त लाताने मारून दाखव फक्त.
माऊली भाऊ लपून PIचा मुलगा आहे तो.
हा, हा. कोण आहे?
PIचा मुलगा.
PSIचा मुलगा.
हा.
माझा मित्र किती दिवसातून मला भेटला आणि तुम्ही खुशाल कधीच्या मध्ये दिसला आणि तुम्ही त्याला मारू राहिले.
त्यांनी मला मारलाय, मी कुठं भांडण केलं त्याला? पैसे मागू राहिला,
हा, असं कुठं राहतं का?
पैसे मागू राहिला.
माझा जिगरी मित्र आहे भाऊ, बरं चाललंय ना?
हा, बरं आहे, बरं आहे, बरं आहे, चांगलं
आता त्यांच्या संग बाकीचं बोलतो, आता
वडिलाचं कसं काय?
बरं आहे,
बाकीचं बोलतो त्यांचं.
हा,
सगळ्यांचं बरं आहे, बरं
आपल्याला काय
बर बर,
आहे, बरं आहे.
पण आपल्याकडून बोलायचं ना, त्यांच्याकडून बोलायचं काय करायचं?
या घरी, या कधी चहा घ्यायला हो.
हा, या तो त्याला समजून सांगा त्याला.
हा, त्याला समजून काय, त्याला फटकून काढतो मी आता.
हा हा, येऊ का मी?
हा, जा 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 जा.
काय मार्ग नाही? हा,
आता पैसे का
अरे मला मी काय म्हणतो ऐक ना.
काय
अरे म्या वाचवलं काही कळतं का तुला?
काय वाचवलं?
काय वाचवलं माझी? ते कोण होता? PSI चा पोरगा होता ते. आज तुम्हाला इदा तर इदा मारला असतं, तिकडे जेलमध्ये नेऊन टाकलं असतं, तुम्हाला पिठलं भाकर खायला लावली असती, तुम्हाला तिथं दगड फोडायला लावली असती, मग कळायला असतं का?
हा, कळालं असं.
अरे मित्र एवढा काम आला ते तुम्हाला काही उपकार नाही आणि वरून मला मारू राहिले तुम्ही. मी डोक्याने काम करतो, डोक्याने. माऊली म्हणतेत मला.
अरे पण मारलं ना मला,
त्याच्या देखत आम्हाला आणतो का?
कस काय वाचवलं पण मी कस काय वाचवलं तुम्हाला?
चांगलं वाचल.
आहे का नाही? चला मग. आयला काय माणसं आहे राव, मी तुम्हाला वाचवलं.
माऊली भाऊ खाली सोड.
हा, खाली सोडू?
हा.
उतर खाली.
लय मार खाल्ला राव मी, लय मार खाल्ला.
हा, काय मार खाल्ला असे काय माणसं आहे तुम्ही?
मग लाता कुठं बाबा.
डरपोक, तुम्ही डरपोक आहेत.
मला बसू दे, मला बसू दे. चला, चला. अहो, दिला का पाडून?